नमस्कार, Punekar Mazaमध्ये आपले स्वागत. आता आपण येरवडा भागातील जनतानगर येथे आहोत. अ, सर, तुम्ही काय सांगता जो आपला नऊ दिवसाचा कार्यक्रम?
जनतानगर मित्रमंडळाची स्थापना एकोणीसशे शहात्तर साली झालेली आहे. तेव्हापासून आम्ही दरवर्षी विविध पहिले धार्मिक देखावे, मांढरदेवी मंदिर, मोठेदेवी मंदिर असे बरेच कार्यक्रम केले. नंतर अ, करोनापासून एक जाणवले की समाजामध्ये जे आहेत अ, रोग प्रतिकारक शक्ती वाढणाऱ्या ज्या विविध गोष्टी आहेत, नाहीतर दंतचिकित्सा आहे, असे शिबिर आपण घेतले पाहिजे. आणि आता मागच्या तीन वर्षापासून आम्ही रेग्युलर ते करत आहोत. मंडळाचे की एकोणीसशे शहात्तर साली ह्यांनी भरपूर मेहनत केली आणि ही जागा अशी वाचून ठेवली, त्यामुळे आज आम्ही नवीन कार्यकर्ते हे सर्व करतोय. तर नवीन आपल्या भागातील आजचा जो कार्यक्रम होता तो या संदर्भात होता की शिक्षणाचं महत्त्व मुलांना कळालेलं आहे. आमच्या वेळेस असं कोणी सांगायला नव्हतं, तर त्या मुलांना हे कळावं ह्या हिशोबाने आजचा हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
अ, जी आजकालची युवा पिढी आहे त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्या?
तुम्हाला आज मोबाईलच्या माध्यमातून नाही तर बाकीच्या जनजागृती विषयातून, क्लासच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर काही माहिती मिळते की बाबा आपण कोणता कोर्स करावा, कुठं हे करावं. त्यासाठीच आम्ही दरवर्षी काय करतो, गुणवंत विद्यार्थी प्रोग्राम जो ठेवतो मंडळाच्या वतीने की त्यांना एक अ, धैर्य वाढावं. घरामध्ये आईवडिलांना वेळ नसतो कामामुळे याच्यामुळं, तर मंडळ त्यांना एक पार्टिसिपेट करून की बाबा तुम्ही पुढचं काय तुमच्या अडचण येते आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही तुम्हाला मंडळाच्या माध्यमातून मदत करू.
अ, जे आपल्या अ, जनतानगर मित्र मंडळ आहे त्यांच्या अ, तुम्ही महिलांसाठी काय असं नाही का अ, स- संरक्षणासाठी स्वतःचं आपलं हे असतं ना संरक्षण, त्याच्यासाठी तुम्ही काय ट्रेनिंग देता?
हां, जनतानगरमध्ये महिला मंडळाचं एक वेगळंच मंडळ आहे जे रजिस्टर आहे. नवरात्रीमध्ये त्यांचे आम्ही कार्यक्रम घेतो, त्यावेळेस आम्ही स्वावलंबी स्त्रिया कशा राहतील, त्यांचं त्यासाठी काय करता येईल, त्यांचे वेगवेगळे लेक्चर्स आम्ही बाहेरच्या हिशोबातून की बाबा तुमची तुम्ही संरक्षण कसं करणार. आता नवीन जे शासनाची हेल्पलाईन निघालेली आहे की त्या नंबरवरती कॉल केल्यानंतर लगेच तुम्हाला मदत मिळेल. रात्री अपरात्री समजा एखादी स्त्री अडकलेली आहे तर पोलिसांचे एक हेल्पलाईन आहे की त्या नंबरवरती डायल केल्यावर तुम्हाला येऊन ते लगेच तुम्हाला त्या ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी सोडतील. तर ही माहिती आता आम्ही नवरात्रामध्ये खास महिलांसाठी तो कार्यक्रम ठेवणार आहे, जेणेकरून परिसरातल्या महिलांना मी त्याची माहिती व्हावी.
जनतानगर मित्र मंडळ यांच्यातर्फे तुमचा सत्कार झालाय, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
जनतानगरमध्ये इथंच माझा सत्कार झाला, त्याचा खूप आनंद आहे आणि छान वाटते की हे सत्कार पाहून पुढचे जे युवक असणार की स्टुडंट असणार त्यांनाही प्रोत्साहन भेटेल आणि ऊर्जा भेटेल की ते अजून चांगले मार्क्स आणि त्यांची प्रोग्रेस वाढू शकेल.
तर तुला काय वाटतंय, अश- अजून असे प्रोग्राम झाले पाहिजेत, युवा पिढींना प्रोत्साहन केलं पाहिजे का?
अजून असे प्रोग्राम व्हायला पाहिजे, कारण की आजची युवा म्हणजे आ आजची युवा पिढी जी म्हणजे कम्युनिटीमध्ये तर खूपच मागं आहे, पण जर का त्यांना प्रोत्साहन भेटलं की ते खूप पुढं जातील, मला असं वाटतं.